नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. समाजवादी पार्टीचे प्रदेश अध्यक्ष श्री अबू असीम आझमी यांच्या हस्ते समाजवादी पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस पदी लियाकत खान कार्यकर्त्यांचा विजय,संघटनेला नवे बळ. समाजवादी पक्षाच्या जडणघडणीत आणि संघटन कार्यात गेली अनेक वर्षे झटणाऱ्या लियाकत खान यांची महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस पदी निवड झाल्याने संपूर्ण जिल्ह्यात आनंदाचे व समाधानाचे वातावरण पसरले आहे. लियाकत खान हे नाव केवळ एका कार्यकर्त्याचे नसून समाजवादी विचारधारेचा निष्ठावंत पुरस्कर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात समाजवादी पक्षाचे झेंडे फडकवण्याचे आणि कार्यकर्त्यांना एकत्र आणण्याचे श्रेय खान यांना जाते. अनेक वर्षे त्यांनी पक्षाच्या विविध स्तरावर संघटन बांधणी केली. स्थानिक समस्यांवर त्यांनी पक्षाच्या माध्यमातून लढा उभारला. त्यांच्या या सातत्यपूर्ण प्रयत्नांची दखल घेत महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अबू आसिमी यांनी ऑगस्ट 21 रोजी मुंबई येथील पक्ष कार्यालयात खान यांना प्रदेश सरचिटणीस पदाचे नियुक्तीपत्र प्रदान केले. यावेळी लियाकत खान यांनी विश्वास व्यक्त केला की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये समाजवादी पक्ष अधिक प्रभावी होईल. पक्षाच्या संघटनेला अधिक मजबूती देणे, कार्यकर्त्यांना एकत्र आणणे आणि सामान्यांच्या प्रश्नांवर ठाम भूमिका घेणे हेच माझे ध्येय असेल. त्यांच्या या नियुक्तीमुळे समाजवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये नवी ऊर्जा संचारली असून आगामी निवडणुकांमध्ये पक्ष निश्चितच भक्कम उपस्थिती दाखवेल, असा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे. ही नियुक्ती म्हणजे लियाकत खान यांच्या दीर्घकाळच्या मेहनतीला मिळालेले यश असून समाजवादी पक्षाच्या राजकीय प्रवासात हा एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे.